मुरगुडमध्ये विसर्जनानंतर नदीकाठावर वाहून आलेल्या गणेश मूर्तींचा पुनर्विसर्जनाचा अनोखा उपक्रम शिवभक्तांनी हाती घेतलाय. यावेळी तब्बल शेकडो मूर्तींचं खोलवर नेऊन विसर्जन करण्यात आलंय. मुरगुडमध्ये झालेल्या या पुनर्विसर्जन आणि स्वच्छता उपक्रमामुळे पर्यावरण संवर्धनासोबतच गणेश मूर्तींचा सन्मान जपण्याचा संदेश दिला गेलाय. मुरगुड शहरातील शिवभक्तांनी कुर्णी घाट आणि दत्त मंदिर घाट इथं मिळून हा उपक्रम राबवलाय. सकाळी साडेपाच वाजता शिवभक्त नदीकाठावर जमा झाले आणि सर्वप्रथम सार्वजनिक मंडळाच्या पंचवीसहून अधिक मूर्ती तसंच पाचशेहून अधिक घरगुती मूर्ती खोलवर नेऊन विसर्जित केल्या. यानंतर काठावर वाहून आलेल्या गणेश मूर्ती मानवी साखळी करून आतमध्ये घेऊन जाऊन पुनर्विसर्जन करण्यात आल्या. या उपक्रमादरम्यान दोन ट्रॉली कचरा गोळा करून घाटांची स्वच्छताही करण्यात आली आहे. पाण्यातील लोखंडी स्ट्रक्चर, काचा आणि विटंबना झालेल्या मूर्ती सुरक्षितरित्या बाहेर काढून खोलवर विसर्जित केल्या गेल्या. शहरभरातून या सामाजिक उपक्रमाचं कौतुक होत असून यात सर्जेराव भाट, रघुनाथ बोडके, अमर लोहार यांच्यासह अनेक शिवभक्त आणि नागरिक सहभागी झाले.